बज चुकी है रणभेरी, अब होने वाला है शंखनाद। बिछ रही है चुनावी बिसात, किस करवट बैठेगा सियासत का ऊंट। नेता नहीं जनता करेगी तय, किसको बनाएगी अपना सरताज। चुनाव से पहले चुनाव की बात, हर दावेदार से कराएंगे आपकी मुलाकात। आपके अपने channel
D N U twenty four news पर।
निवडणुकीचा उद्या मतदान आहे, काय सांगा? राजाभाऊ तिडकेचा जल्लोष पुन्हा मौदा शहरात सुरू आहे.
उद्याच्या निवडणुकीमध्ये मी मौदा शहराच्या जनतेला आवाहन करतो, उद्याच्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जनतेने कमळ चिन्हाला मतदान करून राजाभाऊ तिडके आणि सतराही नगरसेवकाला निवडून आणण्याचा या ठिकाणी सर्वांनी मतदान करावं. माननीय राजाभाऊ तिडके निवडून आल्यानंतर विकसित मौदा चा संकल्प राजाभाऊंनी केलेला आहे आणि राजाभाऊच्या संकल्पाला जेवढा काही विकास निधी लागेल तेवढा विकास निधी आणून देण्याची जबाबदारी मी उचललेली आहे, आमच्या टेकचंद सावरकरजींनी घेतलेली आहे आणि त्यामुळं मौद्याची जनता आम्हाला निवडून देईल. एक्कावन्न टक्के मतं घेऊन राजा तिडकेजी निवडून येतील, दोन तृतीयांश बहुमताने राजा तिडके निवडून येतील. मौदा शहराची जनता ही राजाभाऊ तिडकेच्या मागे उभी झाली आहे.
कशा प्रकारचा विजन राहील भाऊ आणि समोर काय रणनीती राहील?
नाही, माननीय राजाभाऊला आम्ही सूचना दिली आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र असा संकल्प केला आहे. माननीय राजाभाऊला आम्ही सूचना सांगितलेलं आहे की निवडून आल्यावर दोन हजार एकोणतीसचा मौदा, दोन हजार पस्तीसचा मौदा आणि दोन हजार सत्तेचाळीसचा मौदा या शहराला दोन हजार सत्तेचाळीसला जी जनसंख्या असेल त्या जनसंख्येच्या आधारावर या शहराचा डी पी प्लान तयार करा, नियोजन विकास आराखडा तयार करा आणि हे निवडून आल्यानंतर विकास आराखडा राजाभाऊ तिडके यांनी कर तयार करतील, त्याला मी डी पी सीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्याकडे पाठवेल आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मौद्याच्या विकास आराखड्याला मंजुरी देतील आणि हा विकास आराखडा आम्ही तयार करू. या ठिकाणी गडदेव मोहल्ल्यामध्ये आणि आमच्या या भागामध्ये अनेक दिवसापासून लोकांची घरं झोडपी जंगलामध्ये आहे. आता माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये आता सर्वांचे पट्टे वाटप करून त्यांचे घरं कायदेशीर करून देण्याचा निर्णय आता झालेला आहे. त्यामुळं त्यांचे पट्टे वाटप होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे अडीच लाख रुपयाचे एक घर इथे आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचे घरही देणार आहोत, जेणेकरून अनेक दिवसापासून जो चाळीस वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता तोही निकाल काढण्याचं आम्ही आश्वासन दिलं आहे. सोबतच मौदा शहराला सी टी एस करण्याचं सर्वात सर्वेक्षण करून प्रत्येक घराचा लँड रेकॉर्ड तयार करून देण्याचे आम्ही आश्वासन दिलं. आणि एवढंच नाही तर मौदा शहरामध्ये सर्व घरांना, सर्व गल्ली, सर्व रस्त्यांना C C T V surveillance करून या शहराला सुरक्षित करण्याचे आश्वासन आम्ही दिलं आहे.
अ, मतदारांना आणि इथल्या नागरिकांना काय एक संदेश राहील आपला?
मी तेच सांगतोय की शेवटी विकासाची गाडी चार चाकाची आहे. एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकास योजनेचा आहे, दुसरं चाक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या विकास योजनेचा आहे, तिसरं चाक चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आहे, ते डी पी सीच्या माध्यमातून आम्ही विकास कामं करतो. आणि सर्वात महत्त्वाचे आमचे नितीन गडकरीजी, त्यांनी आज मौदा नागपूर रामटेक रस्त्याकरता, भंडारा रस्त्याकरता, नागपूर मौदा भंडारा रस्त्याकरता सहा पदरी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड दिला, ज्यांनी मौदा मातनी रस्ता दिला, ज्यांनी मौदापासून रामटेक रस्ता दिला. विकसित मौद्याकरता जो आम्ही विकास आराखडा तयार केला त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं चाक नितीन गडकरीजींचे आहे. चार चाकाची विकासाची गाडी आणि या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राजाभाऊ तिडकेला करा अशी विनंती मौद्याच्या जनतेला मी करतो आहे.